सगळे अपडेट्स तुमच्याकडे घेणार आहोत. पुढची बातमी आपण बघतोय नागपुरातली आहे. आजपासून Nagpur मनपा हद्दीतील शाळा सुरू झालेल्या आहेत. शाळा सुरू करण्याचं मनपा आयुक्तांनी आदेश दिलेत. 10वी ते 12वीचे वर्ग आजपासून सुरू होत आहेत. शाळेत कोरोनाच्या नियमांचं काटेकोर पालन होणार आहे. शाळेमध्ये thermometer, thermal scanner, pulse oximeter, sanitisers हे अनिवार्य आहेत. मनपाचे 258 शिक्षक आणि 130 अन्य कर्मचाऱ्यांची कोविड टेस्ट देखील झालेली. आतापर्यंत शिक्षक आणि अन्य स्टाफ सदस्य मिळून 6 जण कोरोना पॉझिटिव्ह निघाले. आणि थेट जगात नागपुरात गजानन उमाटे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. गजानन, आपण बघतोय नागपुरातल्या शाळा देखील आणि कॉलेजेस देखील आता सुरू झालेले आहेत. मात्र असं असताना उत्साह आहे का विद्यार्थ्यांमध्ये? एकतर कारण भीती पण तशीच असेल, काय सांगाल?
नक्कीच वैभव, शाळा सुरू झालेल्या आजपासून आणि विद्यार्थ्यांना प्रतीक्षा होती, परंतु काटेकोर पालन होत आहे. हे बघा, शाळेच्या वर्गामध्ये मी एंट्री करतोय आणि मला हात सॅनिटाईज करायला लावले जात आहेत. प्रत्येक विद्यार्थ्यांना हे अनिवार्य आहे. हा बघा, वर्ग सुरू झालेला आहे. सोशल डिस्टन्सिंग ठेवून या ठिकाणी विद्यार्थ्यांना बसवण्यात येत आहे. टेबलवर पल्स ऑक्सिमीटर या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. टेम्परेचर चेक करण्याची सुविधा आहे. आपल्या सोबत काही विद्यार्थी आहेत, त्यांना विचारूया की इतक्या दिवसानंतर आज शाळेत आली, काय बदल वाटते, किती उत्साह आहे,
खूप उत्साह वाटत आहे. जे विषय वगैरे वाचले होते, कंप्लीट व्हायचे, ते पूर्ण आता होणार, चांगल्याने रिव्हिजन होणार. शाळेत येताबरोबर सगळ्यात पहिले आम्हाला सॅनिटायझरनी हात वगैरे क्लीन करायला लावले, टेम्परेचर वगैरे पण चांगल्याने चेक केलं आणि सोशल डिस्टन्सिंग पण ठेवलेली आहे.
किती बदल झाला ताई?
खूप चांगला बदल वाटत आहे.
आपल्यासोबत इथल्या प्राचार्य आहेत, त्यांना विचार. मॅडम, काय सांगणार, कसा रिस्पॉन्स आहे विद्यार्थ्यांचा?
आम्ही पण खूप उत्सुक आहोत. खूप महिन्यांपासून आम्हाला पण खूप कंटाळा येत होता शाळेमध्ये मुली असल्याशिवाय आम्हाला करमतच नव्हतं. आज सगळ्या मुली आल्यामुळे खूप आम्हाला आनंद होतोय. शिकवायला आणखीन उत्साह वाढणार आहे आणि निश्चितच मुली आज फायदा करून घेणार आजपासून.
कोविडच्या काळातली शाळा आहे, वेगळे पण आहे, मास्क घालून शिकवायचं आहे.
हो, त्याची सवय झालेली आहे मुलींना सुद्धा, शिक्षकांना सुद्धा. काहीतरी वेगळं वाटतं आहे आज, पण ही सुरुवात चांगली झालेली आहे आज.
नक्कीच वैभव, आपण बघू शकतो सोशल डिस्टन्सिंग आणि ही वेगळी शाळा आहे.
जी
या ठिकाणी कधीही कल्पना केली नव्हती, परंतु आता मास्क घालून बसायचं आहे, सॅनिटायझर लावून शाळेत यायचं आहे, टेम्परेचर चेक केलं जाणार आहे, ऑक्सिजन लेवल चेक केलं जाणार आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साह होता की आजपासून शाळा सुरू होत आहे, नेमकं काय होणार, आणि विद्यार्थी प्रत्यक्षात आलेले आहेत.
जी गजानन
आई, कसं वाटतंय?
जी.
खूप छान वाटत आहे. आम्ही खूप दिवसांपासून नंतर.